असे थोर तत्वज्ञ स्वामी विवेकानंद व आपल्या युवकांसाठी साजरा केला जाणारा युवा दिन व अशा युवांना घडवावं कसं, संस्कार द्यावेत कसे हे ज्यांच्याकडून शिकावं असे अशा मासाहेब जिजाऊ यांचा जन्मदिवस. मंडळी, स्त्रियाविषयी बोलायचं म्हटल्यास विषय अनेक आहेत. स्त्री हे व्यक्तिमत्व अनेक पैलूंना नटलं आहे. बुद्धीनं डोक्यानं विचार केला तर अतिशय किचकट न समजणारी, पण प्रेमाने मनाने विचार केला तर तितकी सरळ, साधी, सोपी म्हणजे स्त्री. स्त्री म्हणजे मायेचा झरा, स्त्री म्हणजे कुटुंबाचा आधारवड, स्त्री म्हणजे संसाराचा कणा. या म्हणूनच आपल्याकडे अशी म्हण आहे, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जग उद्धारे. रसिको, विषयाला सुरुवात करण्याआधी मला एक दृष्टिक्षेप स्त्रीच्या इतिहासाकडे टाकावासा वाटतो. परवा परवाच वाचनात एक वाक्य आलं जिथं लिहिलं होतं, The women's liberation movement in Europe was a radical feminist movement which took place in Europe in 1960. यानुसार भारतातील स्त्री चळवळ ही युरोपियन देशाकडून आपल्याकडे आली व त्यानंतर आपल्याकडील स्त्रिया डॉक्टर, इंजिनियर झाल्या. तर ह्या आधी आपल्याकडील स्त्रिया कोठेच नव्हत्या का हो? जर असे असते तर ख्रिस्तपूर्व 7व्या शतकात वेद, पुराण, शास्त्र यासारख्या विषयांमध्ये विद्वान असणाऱ्या गार्गी मैत्रेयी जन्मल्याच नसत्या. भारतीय स्त्री म्हणजे त्याग, निष्ठा, नम्रता, श्रद्धा, सेवा, कर्तव्यपत्ती, सुजाणपणा यांची मूर्ती आहे. सीता, सावित्री, द्रौपदी, दमयंती, मासाहेब जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई यासारख्या स्त्रीरत्नांची नावे डोळ्यासमोर आली तर मन नतमस्तक होते व भा. बो. बोरकरांच्या काव्यपंक्ती आठवतात. दिव्यत्वाची जेथे प्रचती तेथे करमाझे जुळती. रसिको, 19व्या शतकात धोंडो केशव कर्वे, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यासारख्या थोर समाजसुधारकांच्या अथक परिश्रमाने स्त्री शिक्षणाची सुरुवात झाली. आज आम्ही जिजाऊंच्या लेकी प्रत्येक क्षेत्रात पुढे आहोत. आपला देश आज चंद्रावर जाऊन पोहोचला. कुठली स्त्री अवकाशात जातीये, झेपावतीये, तर कुठली स्त्री देशाचं सीमेवर रक्षण करते आहे. रसिका हो, आजची आपली आई, बहीण घर सांभाळते, संसार समर्थपणे करत बाहेरच्या जगात पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून राबत आहे. आज कुठली स्त्री रिक्षा, ट्रॅक्टर चालवत कुटुंबाचा उदरनिर्वाह करते, तर कुठली स्त्री इस्रोच्या वैज्ञानिकांसोबत आपण पुढच्या ग्रहावर कसे यशस्वीरित्या झेप घेऊ यासाठी रात्रंदिवस मेहनत करत आहे. इतकंच काय, आज माझ्या वकिली पेशात देखील मी किंवा माझ्यासारख्या कितीतरी मुली अभ्यासाच्या जोरावर कोर्टमध्ये आर्ग्युमेंट करतोच की.
तुमच्यापैकी कितीतरी जणी रोजगार किंवा भातमळणीसारखी जडताची कामे यशस्वीपणे पार पाडता. तर अशा या स्त्रीविषयी सांगावेसे वाटते की तुडवली तर नागिन असते, तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते, तान्या बाळाची वीज असते, कडाडली तर वीज असते आणि या तिच्या त्याच स्त्रीच्या गर्भात आपल्या साऱ्यांच्या भविष्याचे बीज असते. रसिको, भविष्याचे बीज म्हणजे आपण सारे युवा. आज आपण आपल्या या युवा मेळाव्याला आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. तारुण्याच्या पंखात आकाशाला गवसणी घालण्याचं बळ असतं. चंद्रावर जाणारी तरुणाई असते, अवकाशात विहार करणारी तरुणाई असते, पृथ्वीच्या बेंबीचा देठ शोधण्यासाठी रात्रंदिवस महाकाय प्रयोग करणारी तरुणाई असते, ऑलिम्पिकमध्ये यशाचं शिखर गाठत पंख झळकवणारी तरुणाईच असते. इतके सामर्थ्य, कार्यतत्परता, आरोग्य संपदा आज आपल्या तरुणाईकडे आहे. कोणत्याही देशाची नेत्रदीपक अशी कामगिरी असो, त्यात सिंहाचा वाटा असतो तर तो या युवांचा. इंग्रजी लेखक जेम्स म्हणतात की युवक म्हणजे अंड्यातून बाहेर आलेल्या नवपक्षाप्रमाणे ते स्वच्छंदपणे अवकाशात उंच उंच भरारी घेण्यासाठी आतुरलेले असतात. मंडळी, मला येथे लोकमान्य टिळकांचा एक प्रसंग सांगावासा वाटतो. लोकमान्य टिळक जेव्हा प्रिव्ही काउन्सिलमध्ये एक खटला हारतात तेव्हा एक पत्रकार त्यांना प्रश्न करतो, या पराभवाने आपले मनोधैर्य खचले आहे का? त्यावर टिळक त्यास उत्तर देतात, माझे मनोधैर्य कदापि खचणार नाही. मी ज्या पिढीत जन्मलो त्या पिढीवर आभाळ जरी कोसळले तरी त्या कोसळलेल्या आभाळावर पाय रोवून आलेल्या संकटांना तोंड देण्याचं धैर्य मला माझ्या पिढीनं दिलं आहे. मंडळी, मला वाटतं हेच लोकमान्यांचे उद्गार आज आपल्या पिढी, आज आपल्या तरुणाईचं ब्रीदवाक्य आहे. लात मारेन तेथे पाणी काढीन असं म्हणणारा सळसळत्या रक्ताचा तरुण वर्ग. आज आपल्या मेळाव्याला लाभलेले तरुण सन्माननीय प्रमुख पाहुणे यांना मी एक सीमावासीय म्हणून आमच्या बेळगावविषयी कळकळीने सांगू इच्छिते. ज्या गावाने जगाला कुंदा दिला ते गाव म्हणजे बेळगाव. ज्या गावचे लोक सर्वात मोठ्या लोकशाहीचा लढा लढतायत व तेही शांतपणे, ते म्हणजे बेळगाव. महाराष्ट्रातही साजरी होणार नाही इतक्या भव्यतेने जिथे शिवजयंती साजरी केली जाते ते गाव म्हणजे बेळगाव. व अशा या येथे राहणाऱ्या आम्हा बेळगावकरांचा अन्यायाविरोधात लढणारा इतिहास व आजचा वर्तमान आपल्या प्रमुख पाहुण्यांना नक्की जवळून माहीत आहे. सन्माननीय आमदार रोहित पाटील साहेब यांना मी इतकीच वैयक्तिक इतकीच विनंती करू इच्छिते, याचना करू इच्छिते की आपण आमच्या सीमा लढ्यात वैयक्तिकपणे लक्ष घालून सीमावासियांचा प्रश्न सोडविण्यासाठी हातभार लावावा.
आजचा हा युवा दिन व जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिन यांचे औचित्य साधून शेवटी जाता जाता मला जिजाऊने शिवबांवर केलेले संस्कार याच्या विषयी एक प्रसंग सांगावासा वाटतो. रसिक हो, संस्कार असावे तर ते शिवबांसारखे व ते करावे तर मा जिजाऊंनीच. तर प्रसंग असा, कल्याण काबीज केल्यावर कल्याणचा सुभेदार, त्यांचा मुलगा व सून यांना सरदार आबाजी महादेवांनी शिवबांपुढे हजर केले. विशेषतः त्या सुनेला लुटीतील भेट म्हणून हजर करत आहोत या आविर्भावात आबाजी महादेव वागत व बोलत होते. ऐन तारुण्यातील शिवबांनी डोक्यावर केशरी जिरटोप परिधान केला होता. कपाळावर शिवगंध रेखाटले होते. शिवबांचे तेजस्वी डोळे त्या सुनेच्या नेत्राला भिडले. अप्रतिम लावण्य असलेल्या अरबी सौंदर्याला पाहून शिवबांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सारा दरबार गोंधळला. शिवबांच्या डोळ्यातून अश्रू. आबाजी महादेव पुढे सरसावले व म्हणू लागले, महाराज, आपण हिला खाजगी ठेवावी तर हिचा सन्मानच होईल. शत्रूचा तो रिवाज आहे. राणी दुर्गावतीच्या बहिणीला अकबराने अशीच जनानखान्यात कोंडली होती. त्याच शत्रूची ही कन्या आहे. क्रोधाने आपण हिला एखाद्या सरदाराची बटीक जरी बनविली तरी आपल्याला कोणी नाव ठेवणार नाही. बास आबाजी बास. शिवबा क्रोधाने उठले व म्हणू लागले, पापाचं समर्थन पापाने होत नाही. लोकरिवाजापेक्षा माणुसकीच्या धर्माला आम्ही ओळखतो. आमचा ध्वज भगवा आहे, पवित्रतेचं ते प्रतीक आहे. या मुलीचं लावण्य पाहून काहीतरी अलौकिक पाहिल्याचं समाधान आम्हास वाटलं. हिच्याकडे पाहताच आम्हास वाटलं की आमच्या सुंदर मासाहेब जर इतक्या सुंदर असत्या तर आम्ही असेच सुंदर निपजलो असतो. आमच्या मासाहेबांची आठवण करून देणाऱ्या या सुभेदाराच्या सुनेला मानाचा आहेर करा. मासाहेबांची पाठवणूक जशा आदराने व सन्मानाने करता त्याचप्रमाणे या कन्येला तिच्या नवऱ्यासोबत आदराने व मानाने पाठवा. रसिक हो, इतकं सौंदर्य पाहून देखील तरुण शिवबाच्या मनाला स्त्रीविषयीचा वाईट विचार व वासना स्पर्शूनही न जाता त्या सौंदर्यात त्यांना मातृत्व दिसावं म्हणजे काय ते संस्कार, किती ते जिजाऊनी शिवबांवर केलेले संस्कार. अशा या स्त्रीत्वाला, अशा या स्वत्वाला, अशा या पूर्णत्वाला आणि अशा मातृत्वाला माझा मानाचा त्रिवार मुजरा. धन्यवाद.